बघायचं का तुम्हाला कशी पप्पी देतय? हम्म,
अयो अयो इथं लयच खतरनाक आहे राव.
बघा नुसतं पप्पी दे म्हणलं की पप्पी देतय. अहो बघा की अजून एकदा, चल पप्पी दे रे भांड्या. हाय का?
होय हाय राव, हाय हाय.
हा, लय जीव आहे त्याच्यावर.
खरंच तुम्ही लय जीव लावलाय राव.
हा मग द्यायचं बीचं नाही.
नको नको मग राहू द्या मग, नको नको.
पाहुणा असू द्या, बस बस बस.
नाही तुम्ही लय जीव लावलाय म्हणताय म्हणल्यावर मग नको बुवा आता काय.
नाही ऐका की जीव लावलाय.
हा.
अहो चेअरमन, आपण आलोय कशासाठी?
कशासाठी आलाय मला काय माहित तुम्ही आता.
अहो ना ना आकाड पार्टी करायची आपल्याला. मागच्या बारीने कशी रंगीत संगीत केलती तशीच यंदा बी डीजे बीजे लावून कार्यक्रमच करू.
आला का काय मनातलं बोलला का तुम्ही? अरे मला तर असं वाटतंय हा काढा आला की माझा कसा कसा सुका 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 पडतो. अशी रबडी वाढायची की नाही मला, पण नियोजन लावा गेलं का मग?
अहो लावून ना नियोजन. माझं बी दात असं सळसळा करतात का नाही, कधी असं वाटतं मटण तोडतोय.
बरं आई, मला तू एक सांग, तू जे असा माझा माणसात अपमान करतीस, माणसात मला तडातडा बोलतीस, माझा पान उतारा करतीस, नक्की मी तुझाच आहे का मला दत्तक बित्तक घेतलाय?
अरे बाळा, तू माझाच आहेस.
तुझाच आहे ना?
हा, पण दत्तक जर घ्यायचा असला तर तुझ्यापेक्षा मी चांगला दत्तक बघितला असता.
हा, माझ्यापेक्षा चांगला.
हो, चांगला घेतला असता दत्तक तुझ्यापेक्षा.
अहो वहिनी, मी पहिल्या धाराचं निरसं दूध तुम्हाला घालतो. आणि पातळ दुधाचं कसं झालं माहितीये का वहिनी, तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाचा दिवस आहे इथं आणि माझ्या गुरांना गोटा नाही, रातभर माझी गुरं पावसात भिजतात, म्हणून काय होतंय पावसाचं पाणी गुरांच्या पाठीत अंगात मुरतं या, म्हणून होतंय.
हा, असं कुठं होतं काय? पाणी मुरतं का गुरांच्या ह्याच्यात?
तर मी म्हणत होतो का नाही, म्हणत होतो का नाही मी की बोकाड घेऊ नका म्हणून?
अहो पण बोकड जितकं नालायक होतं का नाही? अरे
अहो, तू आलाय काय, तू आलाय काय, तू आलाय काय म्हणता की तू आलाय काय? तुला तुला बी तर काय खुलच करतो आता.
आता माझ्या तुमच्या बोकडासाठी माझा खून होणार आहे.
हा, काय भांडू नका, भांडू नका म्हणजे
का भांडलं?
होय ना? बोकड जाऊ द्या, माझं भांडू नका तुम्ही, माझं बोकड. कुणीच नव्हतं रे गणा माझ्या मना, कुणीच नव्हतं रे गणा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना रे गणा, तुझ्यासाठी आले बना.
लका पियत लय झणझणीत झाला लयच.
कसं आहे सरपंच, पकाचं गणाचं नियोजन.
आता काय बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
असू दे, असू दे, लाल गळण, पुढं. इकडं हो.
लगा पका तरी तर लय जोरात दिसती गड्या, तुमच्यासाठीच तरी केली जरा.
आईला लयच भूक लागली का.